युद्धनीती अधिक आक्रमक केली पाहिजे.
जी आऊसाहेब.
शिवबा,
आऊसाहेब! शास्ता खानाचं दूत खाली पाली दरवाजा पायथ्याशी टाकून गेलं.
जिने तुझ्या पायी वाहिलं ग
सिद्धोजी,
माये, हे माये.
राजा राजा सोड घ्या. होय राजे, सोड सोड.
कोणत्याही मराठ्याचं रक्त इतकं स्वस्त नाही हे त्या शास्त्याला कळू द्या. ह्याच उसनं फेडा शिवबा. तो लाल महाल शास्त्याच्या रक्तानं लाल होऊ द्या.
हे माये.
चिमणाजी, बाळाजी, बहिर्जींच्या मदतीनं शत्रूचा पुरता भेद काढा. आता पुरे झाला बुद्धिबळ. आता रक्ताची रंगपंचमी. येसाजी, तान्हाजी, आता थेट वार. कसबे पुणे, लाल महाल.
हर हर
महादेव,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर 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 हर
महादेव. महादेव.
हर हर
महादेव.
हर हर.